रायगड लोकसभेची सीट आणण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न केले. आमची चूक झाली असेल तर आम्ही मंत्रिपद सोडू, नाव न घेता गोगावले यांनी खासदार सुनील तटकरे यांना लगावला टोला. सत्ता आली नाही म्हणून आम्ही पक्ष सोडणार नाही, संघर्ष करू आणि पक्ष वाढवू. आमची निष्ठा उद्धव ठाकरेंसोबतच राहणार, ठाकरे गटातील फुटीच्या चर्चेवर आमदार कैलास पाटील यांचं वक्तव्य. जळगाव जिल्ह्याचे तिसऱ्यांदा पालकमंत्री झाल्याबद्दल गुजर समाजाच्या वतीनं गुलाबराव पाटलांची जल्लोषात मिरवणूक. जेसीबीवरून फुलांच्या वर्षावासह फटाक्यांची आतषबाजी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची मुंबईत बैठक. विधानसभानिहाय बैठक पार पडणार. खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत होणार बैठक. नाशिकच्या देवळा तालुक्यातील 100 एकर कांदा नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची भेट. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन कृषीमंत्री यांनी केली पाहणी. राज्यातील एसटी भाडेवाढी विरोधात ठाकरे गट आक्रमक. ठाकरे गटाकडून ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन. अंबादास दानवेंच्या नेतृत्वाखाली संभाजीनगर आणि मराठवाड्यात आंदोलन. राज ठाकरेंच्या नाशिक दौऱ्यानंतर मनसे कामाला. राज ठाकरेंकडून संघटना मजबूत करण्यासाठी पदाधिकाऱ्यांना कानमंत्र. मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची होणार महत्त्वपूर्ण बैठक. पालघर जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी अशोक धोडी गेल्या 20 तारखेपासून बेपत्ता. अशोक धोडींकडून महाराष्ट्र गुजरात समिती वादाचा सातत्यानं पाठपुरावा. धाराशिव जिल्ह्यातील राजकीय भूकंप होणार असल्याची चर्चा. प्रताप सरनाईकांकडून ऑपरेशन टायगर राबवण्याचे संकेत. जिल्ह्यात बदल झाल्यास वावगं वाटायला नको, सरनाईकांचे सूचक विधान. निवडणूक येईपर्यंत सरकारनं बहिणींकडून टिळा लावून घेतला आणि आता सरकारनं पैसे परत घेण्याची तयारी सुरू केली, मनोज जरांगे यांचा आरोप.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.